सुप्रभात मित्रांनो, इथे आपली सकाळ झालेली आहे. प्रिनेश नाश्ता करतोय त्याचा आणि मी रूम सरळ करायचा प्रयत्न करते, म्हणजेच काय तर चादरी घडी करते. कधी कधी विचार येतो, जर आमच्या टाईमला मोबाईल असला असता तर किती बरं झालं असतं ना. आम्हाला तर जेव्हा हा मोबाईल आला तेव्हा त्याचं एवढं कुतूहल वाटत होतं, कदाचित या जनरेशनला त्याचं कुतूहल नसेलच. असो, तर इथे प्रिनेशची तयारी आता मी करणार आहे आणि मी जी राहिलेली कामं आहेत ती करते. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मित्रांनो. आपल्या गोवन वुमन या चॅनलवर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळची सुरुवात झालेली आहे. प्रिनेश गेलाय शाळेत आणि आज मी प्रिनेशला टिफिनला दिलंय सँडविच. हो, चला तर मग दिवसाची छानशी सुरुवात करूया. इथे मी किचनमध्ये आली आहे ब्रेकफास्टची तयारी करायला. ब्रेकफास्ट म्हणजे काय, तर माझ्याकडे ब्रेडचं पाकीट होतं आणि बटर नव्हतं, त्यामुळे मग मी तूप लावून ब्रेड शेकत होती दिनेश आणि माझ्यासाठी. आणि हे मागे गाणं लागलेलं म्हणून हे काही असे माझे एक्सप्रेशन्स होते. सो हां, तर इथे ब्रेड शेकतोय आणि एका साईडला चहा मी गरम करत ठेवलेली. आणि आता मी दिनेशला बोलवत होती, कारण की आम्ही दोघंही एकत्र नाश्ता करतो. हे माझे ब्रेड आहेत आणि मी फक्त एकाच साईडला जरासं तूप लावलं आहे आणि त्यावर साखर घालते मी. आणि हे आता मी पलटणार आहेत. मी खाली तूप नाही लावले, फक्त असंच टोस्ट हे केलेले. आणि हे तूप आहे ते पण मी जास्त नाही लावले, थोडं थोडंच लावलं आहे. आणि हा माझा ब्रेकफास्ट आहे. इथे दिनेश माझी तारीफ करत होता की छान टोस्ट केले, तर मी त्याला बोलली यात काय नवीन आहे, फक्त थोडंसं तूप टाकलं आहे आणि गरम केलं आहे. तर बोलतोय हो छान झालेत तरी पण. आणि तिथे मांजरला पण त्याने घातलंय. गेलात बाहुबली आमचा. आणि हो बघा कार्टून पेंटो पेंटो रे.
तर आमचा नाश्ता झालेला आहे आणि दिनेश गेला आहे सिलेंडर घेऊन, तो थोड्या वेळाने तो येईल नंतर 12 वाजता. इथे मी किचनमध्ये आलेली आहे. तर आता जी नाश्त्याची भांडी आहेत आणि जेवणाची जी भांडी आहेत थोडीफार जेवण बनवून झालेल्याची, तर ती घासते मी. तर थोड्या वेळाने प्रिनेश पण येणार आहे, त्यामुळे मग प्रिनेश असताना काही कामं होत नाहीत माझी. मग विचार केला प्रिनेश याच्या अगोदरच करूया. सो माझी तीच लगबग चालू आहे. आणि आमचा नेमका इंडक्शन खराब झाला आहे, त्यामुळे दिनेशला आंघोळीला पाणी पाहिजे होतं, त्यामुळे ते मी गॅसवर ठेवलेलं आहे. कारण की दिनेश आल्यावर आंघोळ करणार आहे, कारण की आमची पैरी आहे आणि पैरी असल्यावर दिनेश 11-12 वाजता आंघोळ करतो. आंघोळ करूनच त्याला देवळात जायचं असतं. तर असं आहे. भांडी घासून झाली आहे, पाणी तापत ठेवलं आहे. दोन दोन छोटी मुलं.
बॅगा कितें आसता तें काड मरे खाऊ.
काय आणलं? हा वयस, इतके चॉकलेट्स कोणी दिले तुला? आ कसलं चॉकलेट आहे ते? नाव सांग त्याचं. त्याचं नाव काय आहे? होमवर्क चेक करायचं की होमवर्क मध्ये तुम्हाला काय दिलंय आज टीचरने? आज आम्हाला टी दिलाय, टी टी वन पेजच आहे, बरं झालं वन पेजच. प्रिनेश तसं पण टी दिलाय आणि ते तपासलंय. सो हा ओ साहेब इकडे आहे मी. तुम्हारे तो मजे है भैया. खाल्लाय खाल्लाय टिफिन खाल्लाय आम्ही. Good boy, good boy, good boy.
2000 years later.
दोघं मी घाबरली. ए, काय हे?
पालकांनी पहिलीचे पुस्तक नाही.
सारखे पकडा रे.
जायना माझ्या अरे जायना रे.
Tea time, direct tea time, कारण की आज आम्ही जेवलोच नाही. मी आहे ना काही बघायला गेली, प्रिनेशला दिलेलं खायला, पण मी जेवलीच नाही. मी कुठल्या वस्तूच्या शोधात असली ना तर मी त्याच्यातच असते, मग जेवण खावण मला काहीच सुचत नाही. सो म्हणून आज मी तुम्हाला जेवण नाही दाखवलं, आणखी आज काय खास बनलंच नाही. हश, बघूया आता काय करतोय दिनसूला. दवळू दवळू म्याव. हे बघा मांजर. आमच्याकडे 6 मांजर आहेत आणि ॲक्च्युली एक होती पण एक कुठे गेली, गायबच झाली, परत आलीच नाही ती मांजर. सो आता 6 आहेत मांजर. प्रिनेश, प्रिनेश कम, प्रिनेश. सो चाय तो मैं दिनेश से ही लूंगी. आणि जाऊ दे, आले दिनेश. हे एकटी माझं नाही आहे, तिघांचं आहे. आज व्हरायटी आहे. स्माईल. तुम्हाला याची भाषा कळाली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सॉरी, मी लास्ट एंडचा शॉट घ्यायला विसरली. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.